मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीविरोधात 10 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या प्राध्यापक laxman hake यांनी अखेर त्यांचं उपोषण स्थगित केलं आहे. सरकारच्या शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर त्यांनी हा निर्णय घेतलाय. ओबीसी आरक्षण संरक्षणार्थ जालना जिल्ह्याच्या वडीगोद्री येथे उपोषण करून प्राध्यापक laxman hake हे ओबीसी नेते म्हणून पुढे आले आहेत. मराठा आरक्षणासाठी जालन्यातीलच अंतरवाली सराटी येथे आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला प्रतिवाद म्हणून त्यांच्या आंदोलनाकडे बघितलं जाऊ लागलं आहे. विशेष म्हणजे प्राध्यापक laxman hake ज्या ठिकाणी उपोषणाला बसले तिथून अंतरवाली सराटी केवळ 4 किलोमीटर अंतरावर आहे. दरम्यान laxman hake नेमके कोण आहेत आणि त्यांची आजवरची कारकीर्द कशी राहिली याविषयी जाणून घेऊयात. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. Laxman Sopan Hake असे त्यांचं संपूर्ण नाव आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या जुजारपूर इथं मेंढपाळ घरात त्यांचा जन्म झाला. सोपान हाके हे त्यांचे वडील. आजही ते मेंढपाळ म्हणून काम करतात. सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवर जुजारपूर हे हाकेंचं गाव आहे. laxman hake यांनी मेंढी पालन करत करत शिक्षण पूर्ण केले. सांगोला, सांगली, पुणे असा त्यांनी शिक्षणासाठी प्रवास केला. पुढे पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात शिक्षण घेऊन प्राध्यापक म्हणून नोकरीला सुरुवात केली होती. नोकरी करत असतानाच ते धनगर आणि ओबीसी चळवळीत ओढले गेले. त्यांनी चांगल्या पगाराची नोकरी सोडली. हाके हे 2004 पासून सक्रिय समाजकारणात सक्रिय झाले. हाके हे पुढे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांच्या संपर्कात आले. त्यांच्या माध्यमातून हाके यांची वर्णी राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यपदी लागली. मात्र पुढे त्यांनी या पदाचा राजीनामा दिला. एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आक्रमक झाले आहेत. त्यांनी उपोषण मागे घेतल्यानंतर laxman hake यांनी उपोषण सुरू केले होते. काही करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. शिवाय जरांगेंची सगळे सोयरेची मागणी मान्य करू नये, सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये अशी त्यांची मागणी आहे. शिवाय ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही याची लेखी हमीही त्यांनी सरकारकडून हवी आहे. यासाठी त्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले आहे. त्यामुळे ते राज्याच्या राजकारणातील प्रकाश झोतात आलेले आहेत. तर अशाच नवनवीन घडामोडींसाठी आमच्या Ek Number YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.